नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मीशो या ऑनलाईन शॉपिंग ॲपवरून मी दररोज वापरण्यासाठी ड्रेस ऑर्डर केलेला आहे. तर पाहू शकता ड्रेस कसा आहे तो. मीशोहून ऑर्डर केलेला ड्रेस खूपच सुंदर आहे. कलरसुद्धा खूपच सुंदर आहे. दररोज वापरण्यासाठी एकदम सुंदर ड्रेस आहे.
असं डिझाईन सुपर.
ड्रेसचा कलर हा ब्लॅक आहे आणि पॅन्टचा कलरसुद्धा ब्लॅक आहे. ड्रेसवर खूप सुंदर असे प्रिंटेड डिझाईनसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. एकदम कमी किमतीत म्हणजेच 300 रुपयामध्ये टॉप आणि पॅन्ट हा ड्रेस मी ऑर्डर केलेला आहे.
आणि दिसत
दिसायला एकदम सुंदर आहे. तुम्ही दररोज वापरण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. कलर कॉम्बिनेशन ड्रेसचे खूप सुंदर आहे आणि तुम्हाला एकदम कमी किमतीमध्ये हा ड्रेस मिळत आहे.
थोडा लांब कपडे.
तर तुम्हाला आवडला असेल तर हा ड्रेस नक्कीच ऑर्डर करू शकता. मीशोहून आलेला हा ड्रेस, हा प्रोडक्ट खूप सुंदर आहे. ड्रेसचे फॅब्रिकसुद्धा खूप सुंदर आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आवडला तर तुम्ही दररोज वापरण्यासाठी नक्कीच ऑर्डर करू शकता.
असं जुना.
तर तुम्हाला कसा वाटला ड्रेस नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.